नमस्कार, मी Mukund Kirdat, आम आदमी पार्टी राज्य प्रवक्ता. आज दिल्लीमध्ये अरविंद केजरीवाल यांनी जंतर मंतरवरती जनता की अदालतमध्ये अत्यंत महत्त्वाचे असे प्रश्न विचारलेले आहेत. आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की कालच नितीन गडकरी यांनी पण विधान केलं की राजाला त्याची टीका, त्याच्यावर होणारी टीका ही सहन करता आली पाहिजे, हे लोकशाहीचं लक्षण आहे. आणि म्हणजे RSSच्या एका अर्थाने याच्यामध्ये तयार झालेले आणि भाजपचे नेते, वरिष्ठ नेते आहेत नितीन गडकरी, यांनी असंच म्हटलं की ही टीका सहन केली पाहिजे. आणि अरविंद केजरीवाल यांनी आज टीका म्हणजे RSSला 5 प्रश्न विचारलेले आहेत. मोहन भागवत जे RSSचे प्रमुख नेते आहेत त्यांना हे 5 प्रश्न विचारले आहेत आणि ते 5 प्रश्न अत्यंत महत्त्वाचे आहेत. कारण आपण गेल्या काळामध्ये बघितलं की दिल्लीमधली सत्ता उखडून टाकण्याचे सर्व प्रयत्न भाजपने केले. भाजपने काय करायचं ठेवलं तर सर्व सर्व म्हणजे पक्ष फोडायचा प्रयत्न केला, त्याचे महत्त्वाचे नेते सगळ्यांना आतमध्ये टाकायचा प्रयत्न केला, चौकशीच्या नावे वर्ष 2 वर्ष त्यांना आत ठेवायचा प्रयत्न केला. या सगळ्याला पुरून अरविंद केजरीवाल आणि आम आदमी पार्टी उरली. परंतु त्याच वेळेस आपल्याला लक्षात घ्यायला पाहिजे की या पद्धतीचा फोडाफोडीचं राजकारण महाराष्ट्राला भाजपकडनंच पाहायला मिळालं. या पद्धतीने म्हणजे महाराष्ट्रामध्ये टीका केली, ED CBIचा नाव घेऊन अजितदादांवरती 70,000 कोटी NCPने भ्रष्टाचार केला अशी टीका स्वतः मोदींनी यांनी केली. ED CBI लावली, मग ते तुमचे अशोक चव्हाण असतील किंवा प्रफुल्ल पटेल असतील, राणे असतील, या सगळ्यांच्या मागे ED CBI लावलं आणि त्यांना पक्षामध्ये सामील करून घेतलं. त्यामुळे हे महाराष्ट्राचं राजकारण आपण बघितलं, हे राजकारण भाजपला म्हणजेच RSSला अपेक्षित आहे का, असा प्रश्न हा अरविंद केजरीवाल यांनी मोहन भागवत यांना विचारलेला आहे. त्यामुळे हा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे की हे देशाच्या भल्याचा आहे का, म्हणजे हे जे ED CBIचा वापर करणं आहे हे देशाच्या भल्याचा आहे का, असा प्रश्न RSSला अरविंद केजरीवालने विचारला. दुसरा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे तुम्ही टीका काय करताय, तर सर्वात पहिलं सगळेजण भ्रष्टाचारी, म्हणजे आपण जे आत्ता असं म्हटलं की हे सर्व भ्रष्टाचारी आहेत. आणि या भ्रष्टाचारांच्या संदर्भात काय केलं तर गोवा असेल, महाराष्ट्र असेल, नंतर मध्य प्रदेश असेल, झारखंड असेल, या सगळ्या ठिकाणी पक्ष फोडायचे प्रयत्न केले. हे ED CBI असेल किंवा इतर मार्गाने असेल, हे पक्ष फोडायचा आणि तिथे सत्ता काबीज करायची. तर हे सत्ता काबीज करण्याचं तंत्र जे काही भाजपने आता आत्मसात केलेलं आहे, तर ते RSSचं स्वप्न होतं का? म्हणजे अशा पद्धतीने सत्तेत येणं हे RSSचं स्वप्न होतं का? त्यामुळे हा 2 नंबरचा प्रश्न अरविंद केजरीवाल यांनी विचारला आहे. तिसरा महत्त्वाचा प्रश्न असा म्हणजे की ही सगळी जी ते वाटचाल RSSची आणि RSSनी निर्मित केलेल्या भाजपची जी चालू आहे गेल्या काही वर्षांमध्ये, 14 पासून आपण वाटचाल जी पाहतोय, ही वाटचाल RSSला अपेक्षित आहे का, हा त्यातला महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि त्याच्या पुढचा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे JP Nadda यांनी असं म्हटलं की लोकसभेच्या दरम्यान, निवडणुकीच्या प्रचाराच्या दरम्यान असं म्हटलं की आम्हाला भाजपला RSSची गरज नाही. आता भाजप हा RSSच्या कुशीत जन्म घेतलेला पक्ष आहे. असं असताना आता कदाचित भाजप खूप मोठा, म्हणजे जगातला मोठा, सर्वात मोठा पक्ष असं ते म्हणतात, तर इतका मोठा झाला आहे, त्यामुळे ते RSSची आयडिओलॉजी मानायला तयार नाहीत असा त्याचा अर्थ होतो. नैतिकतेचे जे काही ढोल RSS वाजवते, मग तो तुम्हाला मग तो मान्य नाही आहे भाजपला, असं म्हणायचं आहे का? आता प्रश्न त्यामुळे असा आहे की RSSचे जे मोहन भागवत आहेत यांना याच्या काही वेदना झाल्या का, किंवा तुम्हाला काय वाटलं की असा जर पक्ष होत असेल जो असं म्हणतोय की आम्हाला आता RSSची गरज नाही, तर तुमच्या मनात काय भावना निर्माण झाली? या प्रश्नाचं एक उत्तर आपण द्यावं असं आज अरविंद केजरीवालनी म्हटलं. आणि शेवटचा प्रश्न, पाचवा प्रश्न असा होता की भाजप आजवर असं सांगत आलं की आमच्याकडे नीतिनियम आहेत, त्यामुळे 75व्या वर्षी आम्ही निवृत्ती घेतो, आणि हाच नियम त्यांनी त्यांचे ज्येष्ठ नेते अडवाणी यांनाही लावला, त्याचबरोबर त्यांनी सुमित्रा महाजन यांना लावला, मुरली मनोहर जोशींना लावला, अशा सर्व ज्येष्ठ नेत्यांना त्यांनी हा नियम लावला. मग मोदी 75व्या वर्षी निवृत्त होणार आहेत का? अमित शाह म्हणतायत की हा नियम त्यांना लागू नाही. जो नियम अडवाणींना लागू आहे तो मोदी यांना लागू नाही का? हा शेवटचा प्रश्न आज अरविंद केजरीवाल यांनी मोहन भागवत यांना विचारलाय. त्यामुळे आता या 5 प्रश्नांची उत्तरं खरं तर RSSनी, मोहन भागवतांनी, भाजपच्या ज्या भक्तांनी ही द्यायला पाहिजेत आणि जनता या प्रश्नांची उत्तरं अपेक्षित करते आहे.